हाय, नमस्कार, कशा आहात सगळे? स्वागत आहे सर्वांचं परत एका व्हिडिओमध्ये. तर बघा किती घाम आलाय, एवढं ऊन पडलंय. तर एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय चाललं तुमचं? आमचं चाललंय स्वयंपाक. तर इथं चाललंय आपलं चपात्या, पराठे, भाजी केली वांग्याची आणि चाललंय आवरायचं काम. काय करायचं? तर आज आहे एकादशी आणि हे म्हणतान काय आहे हिरवं हिरवं, तर हे ना पराठे बनवलेत मी, पालक पराठे छान लागतात. तर बघा एकदम मस्त आणि चपातीसारखे कुणी तळून पण करतं, कुणी असं भाजून पण, मस्त लसूण ते घालून थोडेसे आपले छान लागते. जर पालकाची भाजी खात नसतील ना तर हाच उपाय भारी. हे बघा छान झालेत पराठे मस्तपैकी, खाली चपात्या झाल्यात, डबे आहेत दोन तीन. आणि आम्हाला एकादशी तर शाबू भिजू घातलाय. आणि इथं बघू शकता वांग्याची भाजी, दोन तीन डबे तर वांग्याची भाजी पोरांना केले, तर थोडंसं राहिले आता. छान पराठे झाले बघा किती मस्त, या खायला गरम गरम पराठे एकच नंबर लागतात. तर असे केलेत पराठे. देवपूजा झाली, स हे गेले कामावरती. हार करतो ना, आवीचा चाललाय हार, पहिला हार आहे स्वामींचा. तर तो हार काढून आज चाफ्याच्या फुलाचा हार एकादशीचा. तर पूजा केली मस्तपैकी, रांगोळी नाही काढली अजून पण पूजा केली छान. आणि ऊन तर बघा असलं पडतंय खतरनाक, उन्हाचा विषयच नाही, एवढं ऊन. अगं बाई बाई बाई, त्या उन्हाचं नावच नाही. एवढे भांडे पडलेत अजून, राडा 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 राडा, पाणी असं भरून ठेवावं लागतं. आणि माझा दिदीने का नानाने खाल्ला लय वाटतं हे दही ते दही आणि पराठे छान लागते, दही आणि पराठे खायला. रावेचं चाललाय चाफ्याच्या फुलाचा हार बनवायचा. चाफ्याचे फुलं स्वामींना खरंच लई प्रिय असतात, तर म्हणून चाफ्याच्या फुलांचा हार बनवायचं काम चाललंय. बघू शकता कसा बनविलाय हार, तेवढाच होय अजून ते कम नाही ववले. हार घालते. कसा पसारा पसारा, कधी व्हिडिओ काढी जा, व्हिडिओ काढायलाच टाईम भेटत नाही. त्याच्यात आता परत हे पाऊस पाण्याचे दिवस आलेत, तर कोणाकोणाच्या तिकडं पाऊस आहे बघा, एवढं आभाळ आल्यासारखं, म्हणजे एवढं ऊन पडतं, तिसरा परा हे होतं.
वारा सुटतो आणि आभाळ निघून जातो. ह्या वर्षी तरी पाऊस काळ चांगला पाहिजे, नाहीतर काही खरं नाही, लय अवघड होईल. पाऊस यायला पाहिजे ह्या वर्षी. ह्या वर्षी पाऊस नाही आल्यावर लय अवघड. जेव ना, भूक लागली भूक लागली मग खायचं. दीदी गेली क्लासला. आणि आमचं चाललंय. तर अजून कपडे धुवायचे. आता वाजल्या दहा. बघा तुळशी माता, कढीपत्ता, तुळशी बघितलं किती आहे, एक दोन तीन चार, चौघीच्या चार. तुळशीला कसलं भारी हे झालंय. तर असं चलतं चाललंय सुट्टीच्या दिवशी असं आराम आराम आणि काम. तर बघा स्वामींना चाफ्याच्या फुलाचा हार किती छान वाटते बघा. अशी माळ रंगीबिरंगी चाफा आहे आणि खरंच छान छान मस्त, एकच नंबर. खरंच स्वामी सेवा करा. स्वामी सेवा केल्यावर काय अनुभव येतो ना तर ते खरंच कळतं. स्वामींच्या कृपेने एवढं छान वाटतं ना तर खरंच खरंच स्वामी सेवेसारखं हे नाही. तर स्वामी सेवा करायलाच पाहिजे सगळ्यांनी, मला तरी असं वाटतं. तर मोबाईल इथं ठेवू. आणि आवीने माझ्या पूजा केली. मी तर काय अजून देवाकडं हात नाही लावला, पूजा नाही काही नाही. तर असं चाललंय एकंदरीत स्वयंपाक आपला. आणि आज एकादशी, तर त्यांना असतं कंपनीमध्ये फराळीचं. आता त्यांच्या कंपनीत कॅन्टीन सुरू झाली आणि मग माझ्यासाठी खिचडी भिजू घातली. मी कुठं जाणार? अरे जर दुसरा वार असता तर मग मला पण कंपनीत असती, असं काय हे नसतं. पण आता नाही, हे तर घरी करायची मग. <laughs> पण खरंच सांगते, स्वामी सेवा करा, एवढं छान वाटतं, एवढं छान वाटतं स्वामी सेवेने. कुठंतरी माणसाचं खरंच मन असं बुत माणसाचं मन कुठला तरी एक देव, स्वामी सेवा कराच नाही कुठला तरी देव, पण खरंच स्वामी सेवा एकच नंबर. प्रचिती एवढी येते एवढी येते ना, कुठली पण साधी सोपी सेवा करा तरी पण स्वामींचा अनुभव येतो म्हणजे येतो. मला तर एवढे अनुभव आलेत, एवढे अनुभव आलेत, खरंच सांगते मी, खोटं सांगणार नाही. पण स्वामीच्या कृपेमुळेच आज चांगलं चाललंय माझं, नाहीतर काही नसतं. एक वर्षभर आहे ना एवढे वायाला गेले होते ना दिवस, एवढे वायाला गेले होते म्हणजे विचारच नाही. कसे कसे काढले आम्ही एक एक वर्ष एवढं घाण काढलं, एवढं घाण काढलं ना की त्याचा विचार नाही. पण जसं स्वामींचं सेवेत आले तेव्हापासून मी फक्त नित्यसेवा करते. नित्यसेवा करायची, गुरुवारी आपल्या मंदिरात जायचं, पाया पडायचं, कुठली तरी सेवा एक हे करायची. आणि गुरुवार केले पहिले तर ते गुरुवार पण माझे पूर्ण झाले आणि एवढं छान उद्यापन पण झालं मस्त.
आता गुरुचरित्र पारायण तर आपल्याच्याने नाही करणं होत, कसं नाही होत, त्याला बरंचसं पथ्य असतं. आपण कुठं गेलं तर पाणी पितो, आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि पाणी पिणं किंवा जेवायचा टायमिंग नसतो. राधी इकडलं जीवन आहे ना एकदम घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालतं. टायमिंगनुसार म्हणजे सेकंदाप्रमाणे चालावं लागतं. सेकंद जसे पळतील तसं पळावं लागतं जीवनाला. असतं जीवन आहे इकडलं, घरच्यासारखं नसतं जीवन. ज्याला कुणाला वाटतं ना की लई पुण्याला राहायला जावं, पुण्याला राहायला जावं आणि पुण्याला लई मजा आहे, हे सगळं खोटं आहे. आल्यावर कळतं देवळातला देव, देव मंदिर जरी बाहेरून चांगलं दिसत असलं ना तरी आल्यावर कळतं की देव किती देवळात मस्त आहे आणि किती हे येतं. तर तसं तशीच काही गोष्ट आहे, आल्यावरतीच कळतं माणसाला. एवढा घाम आलाय. पण खरंच गावाकडलं जीवन चांगलं, कधी पण कधी पण बघा तुम्ही गावाकडं माणूस सगळं काही गोष्टी भेटतात, सगळं काही हे होतं. इथं काही नाही, टायमिंगनुसार सण किती गावाकडं माणूस आवर्जून करतं सण, काही काही एखादा सण जरी आला तरी आवर्जून. इथं वाटतं जाऊ दे हा रोजचाच सण आहे, मग आपलं रोजच काहीतरी हे तसं कुठल्या गोष्टीचा इथं शहरात आनंद नाही आहे, खरंच नाही. ज्याला कोणाला वाटतं ना मुंबई पुण्याला राहायला जावं, असं करावं तसं करावं, काही नाही, सगळं खोटं आहे. दिशव माल आणि फशव धंदा आहे, काही उपयोग नाही. जे गावाकडे राहून ये ना ते इथं काहीच नाही. खाण्यापासून तर राहण्यापर्यंत, श्वास घेण्यापर्यंत काही उपयोग नाही. गाव ते गाव, मग ते बोल गावाकडे झोपडी का असेना पण ते शेवटी गाव. इकडं नुसतं काम आणि टायमिंग, याच्या पलीकडं काही कळत नाही. तर बघा आज रविवार तरी सुट्टी नव्हती यांना, गेले कामावरती. काय करायचं सांगा, अशा गोष्टी असतात काही. त्यामुळं आपलं गाव बरं आहे का नाही. तर चाललंय सुट्टीच्या दिवशी थोडं निवांत चालतं. दहा वाजलं, कारण खायला पण कोणाचं हे नव्हतं. दीदी गे क्लासला, आवी आहे तर आवी जेवल आता. आणि माझा उपवास तर काय माणूस एवढं लवकर फराळाचं करत नाही, त्यामुळं मग मी काय एवढं टेन्शन नाही घेतलं. होईल तेव्हा होईल, एक दिवस निवांत. नाही तर रोज सकाळी उठायचं लवकर, पाचला म्हणजे पाचला उठलंच पाहिजे. तरी पाचला उठून पण काम आवरत नाही, पाचला उठलंच पाहिजे. भाजी टाकायची तरी आता डबे बंद झाले, त्यांच्या कंपनीमध्ये कॅन्टीन आली म्हणून डबे बंद झाले. आहेत बाहेरले दोन चार डबे, पण जास्त काही नाही येतं, बंद झाले डबे. आता चारच डबे येतं, तीनच होते, आता एक नवीन लागलाय. पण चालतं डब्यावर थोडंफार असंच आपलं, तेवढेच बरे येतं म्हणून सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन. ते पण करायला सोपे आहे, तेवढे करायचे हे करायचं. तर झाले आपले पराठे, एवढे छान पराठे झालेत ना मस्तपैकी. आता एवढा ठेवते, एवढा परत गरम गरम करून देईन, कारण आता एवढं खाणार नाहीत लेकरं आणि नुसतं मग वायाला लावून काय होतंय, जेवढं लागन तेवढं खाणे असं काम आहे. <laughs> तर बघा बघू शकता एवढा घाम आलाय. तर आपला असा मोकार व्हिडिओ होता एक, पण खरंच खरंच मोकार नाही. तर कोणी खरंच जर लय अडचणीत असेल ना तर त्यांनी स्वामी सेवा करावी, मला तर अशी इच्छा आहे. फिकट फिकट दिसतंय का माझ्या कपाळाला, पण काही नाही लावलं मी, अजून आंघोळ केली केलं स्वयंपाकाला लागले, तर कपाळाला खरंच काही लावलं नाही, गंध नाही काय नाही. मी तर देवपूजा केल्यावर तर कुंकू लावतच. तर बघा आपले पराठे, तर या खायला मस्तपैकी तुम्हाला दाखवते छानपैकी पराठे. एवढेच केले तेवढेच खातील लेकरं म्हणून, गरम गरम मस्त. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. काय हे यूट्यूबचं तर मला काही खरं वाटेना, पण आपलं चाललंय मोक्कार मोक्कार. तर परत एकदा सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली. असंच भेटू परत पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. Bye bye.